आस्था रोटी बँकेच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांच्या हस्ते फराळ वाटप करण्यात आलं.
जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी 100 जन्मठेपेच्या शिक्षा घेतल्याबद्दल 100 सामाजिक उपक्रमांतर्गत आस्था रोटी बँकेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात आषाढी एकादशीचं औचित्य साधून गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना फराळ तसंच फराळाच्या साहित्याचं वाटप सोलापूरचे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी श्री विठ्ठल प्रतिमेचं पूजन आणि भक्तिभावानं आरती करून 300 रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना फराळाचं साहित्य देण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, ॲडव्होकेट भानुदास कोळी, संस्थेचे मार्गदर्शक राजू हौशेट्टी, अध्यक्ष विजय छंचुरे, तुषार आवजे, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, बस्सू कोळी, ज्योत्स्ना सोलापूरकर, नीता आकुडे, संपदा जोशी, संगीता छंचुरे, मीना गायकवाड, सुवर्णा पाटील यांची उपस्थिती होती. या प्रसंगी ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.